प्रणिती शिंदेंना मोठा धक्का, भाजपने बालेकिल्ला फोडला. दगाबाजीवरून रंगलेल्या आरोप प्रत्यारोपाच्या सोलापूरमधील राजकारणात मोठा ट्विस्ट आला आहे. महाराष्ट्रात मविआचे भले भले नेते पराभूत झाले आहेत. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांच्या पाठोपाठ काँग्रेसचा आणखी एक बालेकिल्ला ढासळला आहे. सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून भाजपाचे देवेंद्र कोठे विजयी झाले आहेत. सोलापूर शहर मध्य हा मतदारसंघ भाजपाला कधीच लाभला नव्हता. या मतदारसंघात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या Praniti Shinde या तीन वेळा आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. तत्पूर्वी तर हा मतदारसंघ कम्युनिस्ट पक्षाचे नरसय्या आडम यांच्याकडे होता. या निवडणुकीत आलेल्या त्सुनामीत काँग्रेसचे उरले सुरले बालेकिल्लेही उद्ध्वस्त झाले आहेत. Praniti Shinde खासदार झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या मतदारसंघाचे वारसदार म्हणून काँग्रेसचे चेतन नरोटे यांना आमदारकीचे तिकीट दिले होते. नरोटे यांचा चाळीस हजारपेक्षा जास्त मतांनी पराभव झाला आहे. एमआयएमचे फारुख शाब्दी हे देखील या रिंगणात होते.